आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पाडणारे लोक नाहीत. आम्ही जे बोललो ते केलं. आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, असा प्रतिसाद मुख्यमंत्री eknath shindeंनी केला. पावसाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पावसाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी सत्ताधाऱ्यांनी आयोजित केलेल्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला विरोधकांनी नेहमीप्रमाणे दांडी मारली. त्यावेळी माध्यमांशी बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली होती. त्यांनी महायुती सरकारसह केंद्रातील मोदी सरकारवरही टीका केली. हे सरकार विश्वासघातकी सरकार आहे. मोदी सरकारने उत्पन्नाच्या शुल्काच्या दीडपट हमीभाव देणार असल्याचं सांगितलं होतं, परंतु तसे झाले नाही. शेतकऱ्यांना फसवण्याचं काम या महापापी सरकारने केलं. सरकारला दीडपट हमीभाव देता येत नाहीये. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय. हे सरकार शेतकऱ्यांचे मारेकरी आहेत. बी बियाणांचा काळाबाजार सुरू आहे, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. विरोधी पक्षनेत्याच्या टीकेला मुख्यमंत्री शिंदेंनी चहा पाण्याच्या कार्यक्रमानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत उत्तर दिलं. आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पाडणारे लोक नाहीत. आम्ही जे जे बोललो ते ते केलं. आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिला. आम्ही जे बोललो आहे ते ते आम्ही दिलं आहे. विरोधकांनी तपासून पाहावं. उद्या जे काही अर्थसंकल्पात सगळ्यांच्या हितांच्या गोष्टी निघतील, शेतकरी, जनता, माता भगिनींच्या हितांच्या गोष्टी अर्थसंकल्पात मांडल्या जातील, असं मुख्यमंत्री म्हणाले. हे सरकार काम करणारं सरकार असल्याचं सांगताना मुख्यमंत्री शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामांचा पाढा वाचला. खरीपाच्या बैठकीत आम्ही शेतकऱ्यांचा निर्णय घेतले. आम्ही NDRFचे निकषही आम्ही बदलले. 15,000 कोटी रुपयांची नुसती नुकसान भरपाई दिली. 1 रुपयांत पीक विमा देणारं आपलं पहिलं राज्य आहे. विरोधकांच्या उद्योग पळवण्याच्या टीकेला उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले, हे सर्वसमावेशक सरकार आहे. या महाराष्ट्रात 1,37,000 कोटींची गुंतवणूक झाली. त्यानंतर 5 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.